राहुरी पाथर्डी नगर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे भाजपचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचारार्थ राहुरी शहरात प्रचार फेरी काढण्यात आली होती. या प्रचार फेरीला मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. राहुरी शहरात आज अभूतपूर्व प्रतिसादात प्रचार फेरी काढण्यात आली. भर उन्हात महिला, पुरुष, व्यापारी, व्यावसायिक, मागासवर्गीय समाज तसेच तरुणाईने अभूतपूर्व स्वागत करीत निकाल काय असतो हे दाखवून दिले. राहुरी शहरात विकासाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे. उद्याच्या निकालानंतर आमदार होताच मी शासनाच्या योजनांची अंमलबजावणी सुरू करेल. मागासवर्गीयांना हक्काचं घरकुल मिळवून देईल. सध्या समोरच्या लोकांकडून रडीचा डाव खेळला जातोय. आमच्यावर दहशतीचे आरोप केले जात आहेत. हे करताना हिंदुत्ववादी विचारांच्या मंडळींना, जय श्रीराम म्हणणाऱ्यांना त्रास दिला जातोय. वास्तविक यांना आता हिंदू म्हणून घेण्याची भीती वाटतीये. त्यांना वाटतं इतर लोकांची मते मिळणार नाही. स्वतःच ते स्वतःचे कपडे फाडून घेत आमच्या लोकांवर आरोप करतायत. राहुरी कोणाच्या दहशतीखाली आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे राहुरी खऱ्या अर्थानं दहशतमुक्त होण्याचं काम माझ्या विजयाने तेवीस तारखेला होणार आहे, असा विश्वास राहुरी विधानसभा मतदारसंघात महायुती भाजपचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी व्यक्त केलाय. राहुरी शहरात माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी अभूतपूर्व प्रचारफेरी काढून इतिहासातील मोठं शक्तीप्रदर्शन केलं.
ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करीत त्यांचं स्वागत करण्यात आलं. तर यावेळी देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, उदयसिंह पाटील, तालुका अध्यक्ष सुरेश वाडकर, भास्कर गाडे, दादासाहेब सोनवणे, सुरेंद्र थोरात, शिवाजी सागर, आर आर तनपुरे, भैया शेळके, अक्षय तनपुरे, दिनेश जठार, devendra लांडे, सुजय काळे, गणेश खैरे, सचिन मेहत्रे, अरुण डवले, शिवाजी डवले, उमेश शेळके, जिशान शेख, मीरा घाडगे, अरुण साळवे, स्नेहा साळवे, कांतीलाल जगधणे, आबासाहेब डवले, अरुण डवले, नयन शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले म्हणाले, यापूर्वी शहरात मला कधीही पंचवीस लोकांच्या पुढे मिरवणूक काढता आली नाही. या मिरवणुकीत हजारो मतदार सहभागी झाले. तनपुरे यांच्या दादागिरीची पोलखोल विजयी रॅलीत करणार आहे. आता निवडणूक संपल्यानंतर नगरपालिकेत सत्ता आणायची आणि विकास काय असतो हे राहुरी शहराला दाखवून देऊ. शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, ड्रेनेजचा प्रश्न प्रलंबित आहे. मी मंजूर केलेली कामं देखील यांनी होऊ दिली नाही. शहरात घरकुल योजना राबवू, आपला विजय अटळ आहे, असं कर्डिले म्हणाले. तर सत्यजित कदम म्हणाले, नगरविकास राज्यमंत्री असलेल्या लोकप्रतिनिधींच्या शहरात आज ठिकठिकाणी गटारींचा वास आहे. सर्वत्र बकाल आणि भकास परिस्थिती आहे. शहरात विकास कुठेच दिसत नाहीये आणि यांना परत आमदारकी पाहिजे. जनता मोठ्या संख्येनं मतदान कर्डिले यांच्या पारड्यात टाकेल ही काळ्या दगडावरची रेष आहे, असं ते म्हणाले. राहुरी तालुक्यातील प्रचारात युवा नेते अक्षय कर्डिले यांनी विकासाच्या दृष्टीनं दंड थोपटले तर त्यांना पोटशूळ उठला. खरं तर आम्ही पैलवान मंडळी आहोत, कोणतंही मैदान असलं तरी दंड थोपटू शकतो. आता त्यांना दंडही थोपटता येत नाही आणि जोर बैठका मारता येत नाही, यात आमचा काय दोष, असा टोला देखील कर्डिले यांनी तनपुरे यांना नाव न घेता लगावलाय.
हा विजय झाल्यानंतर पुढे आपल्याला नगरपालिकेची सत्ता आपल्या ताब्यामध्ये आणायची आणि मग आता एकदा जर महा महायुतीचं राज्यामध्ये जर सरकार आलं तर विकास काय असतो आपण महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून दाखवून देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करण्याचं काम केलं जाईल. कारण आज आपण पाहतो ज्यांना तुम्ही निवडून दिलं त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली, नगर विकासाचं खातं मिळालं. सत्यजितने सांगितलं ही गोष्ट बरोबर आहे. आज नगर आपल्या राहुरी शहरामध्ये जर परिस्थिती जर सांगायचं जर म्हणलं तर पिण्याच्या पाण्याची परिस्थिती काय, राहण्याची परिस्थिती काय, शौचालयाची परिस्थिती काय आणि आपण पाहतो का इतर विकासाच्या कामाची अवस्था काय ही प्रत्यक्ष आपण पाहायला मिळण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम होत आहे. नगरपालिकेच्या खात्याच्या माध्यमातून असं वाटत होतं का आता देवळालीला जे चंद्रशेखरच्या भाऊच्या नेतृत्वाखाली जी विकास आपण आपण सत्यदीपच्या माध्यमातून आपण पाहिला असेल, तिथं आपण पाहतो का ज्या रमाबाई योजनेतून घरकुला मोठ्या मागासवर्गीय समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये देण्याचं काम केलं. आज आपण मागासवर्गीयाच्या वस्तीमध्ये जर गेलो तर जी पन्नास वर्षाची अवस्था होती ती आजही ती अवस्था आपल्याला पाहण्याला मिळण्याचं काम निश्चितपणे होत आहे. मी आपल्याला या निमित्ताने एक सांगू इच्छितो, आता सगळं आपण आता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर पहिला न्याय देण्याचं काम आमच्या मागासवर्गीय समाजाला शंभर टक्के देण्याचा निश्चितपणे करण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यांना जे काय आपण आता आपण पाहतो त्या घरामध्ये राहावं लागतं, तिथं घरामध्ये राहण्याची गरज असणार नाही. आपण देशाच्या पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली जे मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळतोय त्याचा विकास करण्याचं काम केलं जाईल. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, रस्त्याचा अंतर्गत असणारा प्रश्न असेल किंवा असणारे आपल्याला पाहतो का जे काय आपल्या गार्डनचा प्रश्न असेल, हा ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम आपण महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करण्याचं काम करणार आहे. कारण आता आपण पाहतो आता ह्या विजय अटळ आहे, परंतु आता विजय अटळ असताना हे त्यांच्या लक्षामध्ये आलंय. आज आपण आता रॅलीमध्ये जे काही तरुण मंडळी सहभागी झाली, लगेच संध्याकाळची कोणाला तरी फोन करायचा, कोणाला तरी वाईट वक्त बोलायचं, कोणाशी तरी दादागिरी करण्याचं काम करायचं, कोणाला तरी दबाव आणण्याचा प्रयत्न करायचा. काही आपण पाहतो तरुणीने आमचे व्हिडिओ ठेवलेत, त्यांना धमकी दिली जाते का आता व्हिडिओ ठेवल्यानंतर आता तुमच्याकडे पाहून घेतो, तुम्हाला दाखवण्याचं काम करतो. काही तर आपण तरुणांनी पाहिलं रामाचा व्हिडिओ ठेवला, परंतु रामाचा व्हिडिओ सुद्धा त्यांना सहन झाला नाही. आता रामापेक्षा शिवाजी महाराजापेक्षा हे काही कुठलाही मोठे लागून गेलेले नाहीत. म्हणून मी आपल्याला सांगतो का आता रामाचा व्हिडिओ जर कदाचित तुम्ही काढणार असेल तर आता तुम्ही मला असं वाटतं नक्कीच हिंदू नाही, आपण ही गोष्ट नक्कीच त्या ठिकाणी सांगण्याचं काम केलं पाहिजे. आणि हिंदू जर असते तर त्याचा स्वाभिमान नक्की आपल्याला राहिला असता. तुम्हाला काय कुठल्या प्रकारचा स्वाभिमान राहिला नाही. मताच्या राजकारणामध्ये तुम्हाला काय हिंदू काय आपल्याला दिसण्याचं काम होत नाही. तुम्हाला असं वाटलं आपण जर कदाचित हिंदूची बाजू जर घेतली तर इतर समाजाचे मत आपल्याला मिळणार नाही, याच्यातून ही सिद्ध होण्याचं काम नक्की निश्चितपणे होत आहे. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो आता राज्यामध्ये तर सरकार सत्ता येण्याचं काम होणार आहे आणि मग तुम्हाला सांगतो आता हे जे काही दादागिरी दमदाटी जी हुकुमशाही जे केली जाते.
रॅली घेत असताना मागच्या पाच वर्षामध्ये आपल्याकडे नगर विकास खाता असताना किती चांगल्या प्रकारचा विकास झाला हे आपण आता इथं उभा असताना पण जे काही आपल्याला गटारांचा वास येतो याच्यावरून लक्षात येतंय. त्यामुळे समस्त राहुरीकरांना या निमित्ताने, या रॅलीच्या निमित्ताने आणि या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने मी विनंती करेल की महायुतीचे उमेदवार आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांना प्रचंड बहुमताने निवडून आणा आणि जे काय आपल्याला या पाच वर्षात रस्त्यांची, गटारांची परिस्थिती झालेली आहे, आपल्या आरोग्याशी खेळलं जात आहे, यातून एक चांगल्या प्रकारचं काम घडवून आणून आपल्या शहराचा विकास करा अशी विनंती या निमित्ताने मी सर्व राहुरीकरांना करतो. आपण सर्वजण या रॅलीसाठी एका निरोपावर उपस्थित झाला.
राहुरी शहरामध्ये आजपासूनच मी रॅली सुरू केली. पाच दिवसापासून माझे चिरंजीव आशिषजी कर्डिले आणि महायुतीच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची राहुरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फेरी घेतली आणि त्यामध्ये विशेष करून तरुण मित्र मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होतात. आणि आज जर फेरीमध्ये सांगायचं जर म्हणलं तर राजाभाऊजी शेटे असतील, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेंद्रजी थोरात साहेब असतील, आपल्या शहराचे अध्यक्ष साळवे साहेब असतील आणि दादासाहेबजी सोनवणे साहेब असतील आणि सर्व हाजी आपल्या रावसाहेबजी तनपुरे असतील आणि तालुक्याचे अध्यक्ष आपले सुरेशरावजी बानकर असतील, ह्या सगळ्या नेत्याच्या उपस्थितीमध्ये आज मोठ्या संख्येने फेरी फिरली आणि मतदारसंघाबरोबर जर पाहिलं तर अतिशय उत्साहाचं वातावरण पाहायला मिळण्याचं होतंय. परंतु महिला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाल्यात आणि हे वातावरण पाहिलं तर अतिशय उत्साहाचं वातावरण दिसतं. पण काही लोक दबावाखाली गेलेले पाहायला मिळण्याचं काम होतं. कारण मी पाहतो राहुरी शहरातल्या कुठल्याही तरुण मुलांनी असेल, मुलींनी असेल, जर कदाचित व्हिडिओ जर कदाचित ठेवला आणि स्टेटस जर ठेवलं तर त्याला लगेचच धमकी दिली जाते, दमदाटी दिली जाते. एक तरुणाने तर रामाचा मला वाटतं स्टेटस ठेवला होता, त्याला नगरपालिकेमध्ये तो डिलिव्हरीवर नोकरीला असताना त्याला काढून टाकलं आणि त्याला धमकी देण्याचं काम केलं. काल चार दिवसापूर्वी पाहिलं विठ्ठल आपल्या मंगल कार्यालयामध्ये हे आपण ज्या हिंदू सेनेने एक जनजागृतीची मिटिंग आयोजित केली होती, ती मिटिंग सुद्धा या गुंडशाही दादागिरी करणाऱ्यांनी राष्ट्रवादीचे जे काही कार्यकर्ते असतील त्यांनी मिटिंग सुद्धा उधळून देण्याचं काम केलं. म्हणजे याचा अर्थ त्यांना हिंदुत्वावर काही कुठल्या प्रकारचं प्रेम दिसत नाही, वाटत नाही, त्यांना इतरांचे मतं घ्यायचे, त्यामुळे यांना या गोष्टी काही कुठल्याच प्रकारचे मान्य होत नाही. आपण सांगितलं का का कर्डिले साहेब तुमची गुन्हेगाराची यादी वाचवली जाते. हे जे काही गुन्हे होते हे राजकीय हेतूने गुन्हे काही झालेले आहेत आणि हे जे काही नेते आहेत त्या नेत्याने सुद्धा खोटे नाटे माझ्यावर गुन्हे दाखल केलेत. परंतु जेवढे गुन्हे आज ते वाचून दाखवतात त्या गुन्ह्यामध्ये एकाही ठिकाणी मला कुठल्याच प्रकारचा मला वाटतं सजा झाली नाही किंवा कारवाई झाली नाही. परंतु आता त्यांना दुसरा कुठल्या प्रकारचा काही मुद्दा नाही. आता राज्यामध्ये अनेक उमेदवार विधानसभेच्या निवडणुका करतात. विधानसभेच्या निवडणुकीत प्रत्येक जो लोकप्रतिनिधी असतो त्याला वेगवेगळ्या आंदोलनाचे असतील, मोर्चाचे असतील, कधी कधी आपण मुळात आमचं आम्ही पाणी सोडलंय त्याचे सुद्धा गुन्हे आमच्यावर दाखल झालेले आहेत. त्यामुळे गुन्ह्या काय असा काही कुठल्या प्रकारचा विशेष हे नाही. नगर आपल्या राहुरी शहर आणि नगर तालुका आणि नगर पाथर्डी तालुका इथं प्रत्यक्ष ह्या जनतेने पाहिलं खरे गुन्हेगार कोण येतं, खरे गुंडशाही करणारे कोण येतं, दादागिरी कोण करणार येतं. आता याची लवकरच त्याच्या त्याचा पोलखोल मी करण्याचं काम निश्चितपणे करील याचा विश्वास आपल्याला या निमित्ताने देतो.
प्रतिनिधी Jaid Shaikh, news today twenty four, Rahuri.